पंतप्रधान म्हणायची लाज वाटते, prithviraj chavhan यांचं वक्तव्य। prithviraj chavhan यांचा जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवरती विशेष मुलाखत झाली. या विशेष मुलाखतीत त्यांनी हे वक्तव्य केलंय. मोदींना पंतप्रधान म्हणायची लाज वाटते असं वक्तव्य prithviraj chavhan यांच्याकडून करण्यात आलंय. विशेष मुलाखतीमध्ये prithviraj chavhan यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
पण मोदी आल्यानंतर जी त्यांनी भाषा वापरायला सुरुवात केलेली आहे, द्वेष पसरवायला सुरुवात केलेली आहे, मुस्लिम समाजाबद्दल एक हेगंड निर्माण करण्याला सुरुवात केलेली आहे की जे शब्दाचा वापर पंतप्रधान करतायत, माझ्या पंतप्रधानांना अशा प्रकारची भाषा वापरायची आम्हाला लाज वाटते. खरं म्हणजे पंतप्रधान म्हणायला या व्यक्तीला. आणि तुम्ही काय आपल्या राज्यघटनेमध्ये राज्यघटना अस्तित्वात येण्यापूर्वीचा समाज काय होता, वर्णव्यवस्थेवर आधारित हजार वर्ष आपण गुलामगिरीत काढली आणि आज संविधान निर्माण झाल्यानंतर सर्वांना गुणागोविंदानं बंधुत्वाच्या भावनेनं, समतेच्या भावनेनं, न्यायाच्या भावनेनं वागवण्याची त्यामध्ये आदेश त्या संविधानामध्ये आहेत, त्या जबाबदारी आहे, अधिकार दिलेले आहेत, हक्क दिलेले आहेत, पण त्यावर तुम्ही गदा आणताय. तुम्ही काय भाषा वापरताय तर मला त्याची पुनरुच्चार करता येणार नाही, इतकी भाषा वाईट पंतप्रधान वापरतायत का?
prithviraj chavhan यांचं वक्तव्य, मोदींना पंतप्रधान म्हणायची लाज वाटते असं त्यांनी म्हटलंय. आपल्यासोबत भाजपा आमदार अतुल भातखळकर फोन लाईन वरून जोडलेत. अतुलजी, आपण prithviraj chavhan यांचं वक्तव्य ऐकलंच असेल तरी मी पुन्हा एकदा सांगते, त्यांचं वक्तव्य असं होतं, मोदींना पंतप्रधान म्हणायची लाज वाटते असं त्यांनी वक्तव्य केलंय. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवरती त्यांची मुलाखत झाली, या मुलाखतीत त्यांनी हे वक्तव्य केलंय.
मुळात महाराष्ट्राच्या जनतेला 2014 मध्ये हे मुख्यमंत्री असताना एवढी लाज वाटली, त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने यांना घरी पाठवून दिला आणि 50 पेक्षा कमी जागा काँग्रेसला महाराष्ट्राच्या जनतेने दिल्या. त्यामुळे prithviraj chavhan हे खोटी विधानं करण्याकरता प्रसिद्ध आहेत. मोदींच्या विषयी काँग्रेसवाल्यांच्या मनामध्ये अपरंपार द्वेष आहे. राहुल गांधींनी आपण पाहिलं की परवा मोदींविषयी एकेरी भाषा वापरली. याच्यापूर्वी सुद्धा राहुल गांधींनी मोदींना दंडे मारले पाहिजेत अशा प्रकारची भाषा वापरली. ज्या काँग्रेसने देशात आणीबाणी आणली, आणि त्याच्यामुळे पृथ्वीराज चव्हाणांचा राग, मोदींविषयीचा द्वेष आणि जी हताशता आणि वैमनस्य त्या काँग्रेसवाल्यांना आलेलं आहे त्यातून अशा प्रकारची विधानं ते करतायत. देशाच्या जनतेला माननीय मोदीजींवर अभिमान आहे आणि म्हणून तर माननीय मोदीजींना पुन्हा पुन्हा भारताची जनता प्रचंड बहुमताने निवडून देते. या निवडणुकीत सुद्धा प्रचंड बहुमताने देशाची जनता निवडून देणार आहे. साताऱ्यापासून कोल्हापूरपासून अनेक ठिकाणी लाखो लोक माननीय मोदीजींचे विचार ऐकायला उत्साहामध्ये वाजत गाजत आले आणि यातून जे वैफल्य आलेले आहे पृथ्वीराज चव्हाणांना, त्याच्यामुळे या अशा प्रकारची धादांत खोटी आणि बेशरमपणाची विधानं ते करतायत. मी पृथ्वीराज चव्हाणांचा या विधानाविषयी तीव्र निषेध करतो.
धन्यवाद अतुलजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. आपल्यासोबत भाजपा आमदार राम कदम फोन लाईन वरून जोडलेत. रामजी, आपण आपलं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. आपण पाहतोय पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य आपण ऐकलं असेलच, तरी मी पुन्हा एकदा सांगते, मोदींना पंतप्रधान म्हणायची लाज वाटते असं वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांनी केलंय, यावर आपली प्रतिक्रिया.
कदाचित त्यांना राहुल गांधींविषयी बोलायचं असेल, पण असं धरून चालेल की खरोखर ते मोदीजींविषयी असं बोलतात असं आपण जर खरं मानलं तर कुठल्या गोष्टीची लाज वाटते काँग्रेसवाल्यांना? 500 वर्ष या राम मंदिराची प्रतीक्षा संपूर्ण देश, संपूर्ण हिंदू समाज करत होता, ज्याच्यासाठी 2 लाख लोकांनी आपलं बलिदान दिलं, 78 लढाया झाल्या, ते राम मंदिर मोदीजींमुळे उभं राहिलं, या गोष्टीची लाज वाटते काँग्रेसवाल्यांना? त्याचे मंदिर होऊ नये म्हणून काँग्रेसवाल्यांनी 22 वकील देशाच्या सर्वोच्च न्यायपालिकेत दिले आणि तो निर्णय लांबणीवर पडावा असं सगळं करून सुद्धा मोदीजी यांच्या छाताडावर उभं राहून त्यांनी हिमतीनं राम मंदिर उभारलं, या गोष्टीची लाज वाटते काँग्रेसवाल्यांना? कोणत्या गोष्टीची लाज वाटते? 10 वर्षात एकाही रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप मोदीजींवर यांना करता आला नाही, भ्रष्टाचार होऊच दिला नाही. उलट जी जी भ्रष्टाचारी मंडळी होती ती तुरुंगात जायला लागली. आता भ्रष्टाचारी मंडळींबरोबर ह्यांचे असलेले नातेसंबंध, ह्यांच्या असलेला जीवा जवळीक ह्यांची, या गोष्टींमुळे लाज वाटते काय ना? कोणत्या गोष्टीची लाज वाटते? आज देशामध्ये प्रत्येक घराघरामध्ये गॅस पोचला, जिथे पाणी नाही त्या घरात पाणी पोचलं, ज्यांना घर नाही अशा कोट्यावधी लोकांना घर मिळालं, 55 कोटीपेक्षा अधिक लोकांची बँकेत खाती उघडली गेली. हे बघवत नाहीये ना. देशभरात काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत कुठेही जा, मोठमोठे एक्सप्रेस हायवे बनतात, विदेशात असतात तसे.
या गोष्टीची लाज वाटते काय ना? कोणत्या गोष्टीची लाज वाटते? हे विधान या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राने गंभीरपणे घेण्याची गरज आहे. म्हणजे खरोखर जी व्यक्ती या देशासाठी करते, या वयात सुद्धा एकही दिवस सुट्टी घेत नाही, तर त्यांना उद्धव ठाकरेंसारखं स्वतःच्या मुलाचं भलं नाही करायचं, तर त्यांना मुलगा आहे ना मुलगी आहे ना पुढे कोणी आहे ना पाठी कोणी आहे, हा देशासाठी समर्पित जीवन जगताय. म्हणजे जी व्यक्ती नशिबानं आपल्याला देशाचा पंतप्रधान म्हणून शेकडो वर्षाच्या प्रतीक्षेनंतर लाभली आहे, त्या व्यक्तीविषयी काँग्रेसच्या नेत्यांनी ही अशी वक्तव्य करावी? शिवरायांच्या महाराष्ट्राचा, या देशाचा हा सरळ सरळ अपमान आहे. देशाचे पंतप्रधान हे 140 कोटीचे पंतप्रधान आहेत, तर त्यांच्याविषयी असं म्हणणं की काँग्रेसची दिवसेंदिवस बुडतीला चाललेली त्यांची विचारधारा याच्यातून दर्शवते. पण या विधानातून आणखी एक सकारात्मक अर्थ असा निघतो की जेव्हा हतबलता उरते, मोदींसमोर आपला टिकाव लागणार नाही हे जेव्हा सिद्ध होतं, तर त्यावेळेस अशा प्रकारची विधानं समोर येतात आणि हा त्यातलाच एक भाग आहे.
म्हणजे एकूणच भीतीपोटी टीका केली जाते, असे वक्तव्य केले जातात असं आपल्याला म्हणायचं आहे.
हतबलता आहे, निराशता आहे, नैराश्य आहे. मोदीजी जिकडे जातात तिकडे मोदी मोदी नारे येतात, राहुल गांधी जिकडे जातात तिकडेही लोक मोदी मोदी घोषणा देतात. त्याच्यामुळे काँग्रेसवाल्यांकडे आता भीती अशी आहे की एखादा काँग्रेसचा कार्यकर्ता असला तरी त्याचे आई वडील आणि त्याची धर्मपत्नी सुद्धा मोदीजींनाच मत देणार आहे. हे देशभरातल्या घराघरातलं चित्र आहे. तर त्याच्यामुळे काँग्रेसवाल्यांकडे आता अशा प्रकारचं नैराश्य व्यक्त करण्याचे हेच सगळे मार्ग उरलेले आहेत.
धन्यवाद राम कदमजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. prithviraj chavhan यांच्या वक्तव्यावरती आता नाना पटोले यांची प्रतिक्रिया समोर आली, पाहूयात.
narendra modi ना पंतप्रधान म्हणायला आता आम्हाला लाज वाटते. नाना पटोलेंची पण हीच भूमिका आहे, लाज वाटते.
बघा, लोकशाहीमध्ये ते देशाचे प्रधानमंत्री झाले, पण प्रधानमंत्री पदावर आणि प्रधानमंत्री पदाची जी गरिमा आपल्या देशाच्या संविधानिक व्यवस्थेमध्ये आहे, त्या गरिमेला कायम राखून ठेवणं हा सुद्धा तिथं बसणाऱ्या व्यक्तीचं तेवढीच जबाबदारी आहे. पण त्या खुर्चीवर बसून वारंवार खोटं बोलणं, देशाच्या जनतेची फसगत करणं ही बाब सुद्धा एक गंभीर आहे.
जे बोलायचं त्याचं उलट करायचं. आता म्हणतात की मी संविधान बदलणार नाही. 2014 मध्ये म्हटलं की मी शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊ देणार नाही. आज आपल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. महागाई कमी करेल असं सांगितलं की महागाई उलटी वाढवून दिली. तरुणांना मी त्यांच्या हाताला काम देईल, 2 कोटी युवकांना दरवर्षी नोकऱ्या देऊ, जे सांगितलं त्याचं उलट केलं. आता म्हणतात की संविधान बदलणार नाही, म्हणजे ते संविधान बदलणार आहे. तर असं खोटारडा प्रधानमंत्री या देशामध्ये समजा असेल तर हे आपल्या देशाच्या लोकशाहीला भूषणावं नाही. आणि त्या आधारावर prithviraj chavhan साहेबांनी काही भूमिका मांडली असेल, नेमकं काय त्यांचा मुद्दा आहे मला माहिती नाही, पण ही इतकं खोटं, वारंवार खोटं या देशाच्या जनतेशी बोलणं हे खऱ्या अर्थानं त्या खुर्चीवर बसलेल्या व्यक्तीला न शोभणार आहे.
मोदी मुलाखत.